खास थंडीची साडी, उकडणारी, सिंथेटिक आहे, फुगणारी आहे, कुरकुरीत आहे जरा साडी, पण नेसून नेसून ती छान मऊ झालेली आहे. अजून एकदाही धुतली नाही आहे, मला वाटतं खूप वर्ष झालेली आहेत या साडीला, पण खूप सुंदर साडी. ज्वेलरी यावरची ही अशा पद्धतीची घातलेली आहे खड्यांची. आणि ह्या बांगड्या माझ्या, पण ह्या मला माझ्या मैत्रिणीने आज गिफ्ट केल्या, ही बांगडी आणि ही बांगडी अशी. तर काकड आरतीच्या निमित्ताने हे असं एक्सचेंज ऑफ दागिने, एकमेकींना गिफ्ट्स देणे, आनंदाचा सोहळा, प्रेमाची देवाणघेवाण. फक्त थंडीच्या दिवसात घालता येण्यासारखी सुंदर साडी. रंग जांभळा, युनिक, खास.